वासांबे जिल्हा परिषद विभागात आमदार महेश बालदी यांच्या हस्ते 21 करोडच्या विकास कामांचे भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा. उरण विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेश बालदी यांच्या स्थानिक विकास निधी अंतर्गत लोधिवली विभाग, दुर्गामाता कॉलनी, गणेश नगर, कांबे, चांभारली, शिवनगर, मोहोपाडा आदी वासांबे ग्रामपंचायत हद्दीत विविध विकास कामांचे भूमिपूजन व वासांबे मोहोपाडा ग्रामपंचायतीच्या ग्रामनिधी फंडाअंतर्गत रुग्णवाहिका लोकार्पण सोहळा संपन्न झाला. रस्ते काँक्रिटीकरण, गाव सभामंडप, स्मशानभूमी, संरक्षण भिंत, उद्यान विकसित करणे, गटारांचे काँक्रिटीकरण, तलाव सुशोभीकरण, सामाजिक सभागृह बांधणे अशा विविध विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण आमदार महेश बालदी यांच्या हस्ते संपन्न झाले. उरण विधानसभा मतदारसंघाचा विकास हाच माझा ध्येय असून यापुढेही या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी मी हजारो कोटी रुपयांचा विकास निधी केंद्र व महाराष्ट्र शासनाकडून मंजूर करून आणून उरण विधानसभा मतदारसंघाचा कायापालट करेन, असे आमदार महेश बालदी यांनी मोहोपाडा ग्रामपंचायत सभागृहात बोलताना सांगितले. यावेळी तालुका अध्यक्ष प्रवीण मोरे, वासांबे विभाग अध्यक्ष सचिन तांडेल, सरपंच उमाताई मुंढे, उपसरपंच भूषण पारंगे, सदस्य उपस्थित होते. महाराष्ट्र news live bureau report.
Subscribe now and press the bell icon.